नमस्कार काव्यरसिक हो, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या प्रांगणात. रसिक हो, आपण धार्मिक माणसं रोज नित्यनेमाने पूजा अर्चा, धार्मिक ग्रंथांचं पठण वगैरे करत असतो. अर्थात त्यामागे आपली काहीतरी अपेक्षा असतेच, काहीतरी मागणं असतंच. पण हे करत असताना जर आपल्या मनातील राग, द्वेष, मत्सर हे विकार जर जात नसतील तर? चला तर ऐकूया एक रचना. शीर्षक आहे केले बहुपरी. केले बहु अध्ययन, केले बहु अध्ययन, ग्रंथांची केली कितीही पारायण. केले बहु अध्ययन, ग्रंथांची केली किती पारायण. गायली बहुत भजन, गायली बहुत भजन, यास्तव खर्चिला वेळ प्रतिदिन. केले बहु अध्ययन, ग्रंथांची केली किती पारायण, गायली बहुत भजन, यास्तव खर्चिला वेळ प्रतिदिन. परिशुद्ध होईना जर मन, परिशुद्ध होईना जर मन, तर काय मिळे तयापासून. जाईना क्लेशद्वेष मनातून, जाईना क्लेशद्वेष मनातून, व्रतयोग याग तप जाई सर्व सांडून. मनपूर्वक करावे ग्रंथांचे पठन, मनपूर्वक करावे ग्रंथांचे पठन, बोध त्यातील घ्यावा जाणून. मनपूर्वक करावे ग्रंथांचे पठन, बोध त्यातील घ्यावा जाणून. त्यासम करावे आपुले आचरण, त्यासम करावे आपुले आचरण, ईश्वराचे ठेवावे स्मरण. बोध त्यातील घ्यावा जाणून, त्यासम करावे आपुले आचरण, ईश्वराचे ठेवावे स्मरण. तरीच तरी सार्थक होईल जीवन, तरी सार्थक होईल जीवन. तव घडेल त्या भगवंतासी नमन, तव घडेल त्या भगवंतासी नमन. धन्यवाद. माझी ही रचना आपल्याला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.